बातमी राजकीय वर्तुळातून. युगेंद्र पवार शरद पवारांच्या भेटीला गेलेले आहेत. माळेगाव कारखान्यासाठी इच्छुक असल्याचं समोर येत आहे. कार्यकर्त्यांसोबत भेट घेण्यात आलेली आहे. तर माळेगाव कारखाना निवडणुकीत शरद पवार लक्ष घालणार आहेत. तर बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत शरद पवार लक्ष घालणार असून आता तसे संकेत मिळत आहेत. काही दिवसातच बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक होतीये आणि या कारखान्याची अंतिम प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झालेली आहे. मात्र काही कारणास्तव माळेगाव कारखान्याची निवडणूक पुढे ढकलण्यात आली आहे. तर शरद पवार हे बारामती दौऱ्यावर आहेत आणि त्यांच्या गोविंदबाग या निवासस्थानी माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीसाठी इच्छुक कार्यकर्त्यांना भेटण्याची वेळ शरद पवार यांनी दिली आहे. युगेंद्र पवार आणि इच्छुक कार्यकर्त्यांसोबत शरद पवार स्वतः बैठक घेत आहेत. सध्या माळेगाव सहकारी साखर कारखाना हा उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या ताब्यात आहे.